सोनपेठ, पाथरी, मानवत या तीनही शहरात शुक्रवारी एकोणीस जुलै रोजी विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार युवा नेते राजेश विटेकर यांचा भव्य नागरिक सत्कार मोठ्या थाटात संपन्न झाला. सोनपेठ व मानवत शहरात जेसीबीनी राजेश विटेकर यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच तिन्ही शहरातून मिरवणूक दरम्यान नागरिकांनी ठिकठिकाणी युवा नेते राजेश विटेकर यांचा भव्य सत्कार केला असून या दरम्यान विटेकर म्हणाले की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शब्द पाळला आणि विधान परिषदेत मला बहुमताने निवडून दिले असून यावेळी उप मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले. यावेळी हजारो नागरिक, महायुतीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही नाही, आदरणीय अजितदादांनी जो शब्द दिलेला होता एक एप्रिलला लोकसभेचं नामनिर्देशन दाखल करण्याच्या दिवशी त्यांनी ठरवलं होतं की येणाऱ्या सहा महिन्यामध्ये मी राजेश विटेकरला विधिमंडळाचा सदस्य बनवेल. ते आदरणीय अजितदादांनी खरं करून दाखवलेलं आहे आणि काल बारा तारखेला आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की महायुतीचे सर्व नऊला नऊ उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्यामध्ये मला ती संधी विधिमंडळामध्ये काम करण्याची अजितदादांच्या माध्यमातून व महायुतीचे आमचे सर्व नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेब, प्रफुल्लभाई, धनंजय मुंडे, आमचे सर्व विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार यांच्या सर्वांमुळे ही संधी मला मिळालेली आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये या संधीच्या माध्यमातून या परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्राधान्याने त्या ठिकाणी काम करणार आहे.